Dnyanada, मला हेच विचारायचं की काव्या जी आज घराघरात राज्य करते आणि आता तशाच धाटणीची एक वेगळी भूमिका ही असेल, तर तू सांग की या भूमिकेत काय वेगळेपण आहे जे आता प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणार आहे?
मुळात मला आधी काव्याच्याही आधीची अप्पू, त्याच्यानंतर काव्या आणि आता ही मिस नायगाव.
येस.
प्रत्येक प्रोजेक्टवरती, प्रत्येक पात्रावरती जे प्रेम मिळत गेलंय त्याच्यावरनं माझा त्यांच्यावर जास्त विश्वास आहे की ते ह्याही प्रोजेक्टला आमच्या किंवा आपल्या मुंबई लोकलला ते तेवढंच प्रेम देतील, हा माझा त्यांच्यावरचा विश्वास आहे.
येस.
आणि त्या हक्काने मी त्यांना सांगते की तुमच्या जवळच्या स्थानकात, म्हणजे तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये आमच्या मुंबई लोकलमध्ये बसायला नक्की या. आणि ह्या निमित्ताने मी हेही सांगेन की मी सिरियल सोडलेली नाही आहे.
हो, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
हा इतके व्हिडिओज मी बघितलेत यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर इतक्या पोस्ट बघितल्या आहेत. मुंबई लोकलचं आम्ही पोस्टर रिलीज केलं तेव्हापासून ॲक्च्युली, आणि तेव्हाच लग्नानंतर होईलच प्रेमचं चित्रीकरण सुरू झालं, ऑन एअर गेली सिरियल.
हो. येस.
आणि आत्ता जेव्हा आता रिलीज होतोय सिनेमा तेव्हा अचानक काहीतरी असं वावटळ उठल्यासारखं झालं की काव्या सिरियल सोडतीये.
येस.
तसं नाहीये, मी तुम्हाला तिथेही भेटणार आहे, पण एका नव्या ढंगात मी मुंबई लोकलमध्ये बसलेली आहे. सो माझ्या शेजारी येऊन बसा, मजा येईल तुम्हाला आमच्या लोकलमध्ये बसायला.
वा, नक्कीच. पण आता ही सध्या तारांबळ कशी सगळी सांभाळते? जशी आता मालिका डेली सोप करणं हे खूप कठीण आहे, कारण रोजचं ते शूट, त्यानंतर हे सगळं प्रमोशन, ही सगळी तारांबळ कशी सुरू आहे सध्या तुझी?
आता त्यासाठी म्हणजे सगळ्यांनाच मी धन्यवाद देऊ इच्छिते. आमची मुंबई लोकलची सुद्धा टीम आणि लग्नानंतर होईलच प्रेमची सुद्धा टीम, की एकत्र बसून डिस्कशन्स करून त्या तारखा ॲडजस्ट केल्या गेलेल्या आहेत. सो त्यासाठी दोन्हीही टीम्सना thank you, प्रोड्युसर्सना आणि शेड्युलर आमचा तिकडे बसलेलाच आहे. उद्या तू येऊ शकतेस का शूटला, किती वाजता येऊ शकतेस, हे असं प्लॅन करून व्यवस्थित तेही शूटिंग चालू आहे. सो don't वरी, मी तिकडेही भेटणार आहे आणि इथेही भेटणार आहे.
yes.
इथे मी तुम्हाला अजून हक्काने बोलवतेय, कारण तिथे मी तुम्हाला रोज भेटतेय. पण ही मुंबई लोकल आलेली आहे, ती लोकल सुटता कामा नये तुमची. सो पटकन या आणि बसा आमच्या लोकलमध्ये.
येस.
<laughs>
मी हिला म्हणलं, अरू शांत हो.
मग एक काम कर, आता इथे असं करतो, मग काव्या सॉरी
हा काव्या सॉरी म्हणते. बरं दिसतं का असं वागणं? चल मिठी मार, सॉरी म्हण, चल सॉरी म्हण.
ऐक ना आता. काय राग गेलाय माझा, आता नाही चिडलीये. हं? तुझा आगाऊपणा जरा कमी कर. ऋषी, तुला माझा नेकलेस, चेन, कानातले, टॉप, बॅग, स्कार्फ जे हवं असेल तर मला माग ना, देईन की मी.
गेली उडत. तुझ्या सगळ्या गोष्टी मी न विचारताच घेणार आहे आता.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.